असं शेवटचा दिस गोड व्हावा अशा तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे आजचा दिवस हा आपल्यासमोर येऊन ठेपला आहे. आपल्या संस्थेमध्ये विविध लोकप्रिय कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली संस्था मार्गक्रमण करत आहे. सुरुवातीला एन बी ए मानांकन, त्यानंतर नॅकचे मानांकन आणि आता अनुनामी असा आपला संस्थेचा चढता आलेख पाहता आपल्या सर्वांना आमच्या संस्थेचा सार्थ अभिमान वाटतो. यानंतर मी फिजिक्स डिपार्टमेंटचे डॉक्टर मोहन सुतार सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय प्राचार्य आदरणीय प्राचार्य मालती मॅडम, सर्व विभाग प्रमुख आणि माझे सहकारी वर्ग. खरं तर भाषणाचा माझा नक्कीच पिंड नाही आणि सदामामांच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर मी एवढंच सांगू इच्छितो की त्यांचा आणि माझा तसा जास्त संबंध आला नाही, परंतु एकूण मला आठवते एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी मी ज्या वेळेला मी ज्या वेळेला पदार्थ विज्ञान विभागामध्ये रुजू झालो बदली होऊन, त्यावेळेचा एक प्रसंग आहे. सदामामांना मला वाटतं की कौलगी मॅडमनी काहीतरी पाणी द्या म्हणून सांगितलं. त्यांनी मारलेला जो काही झटका होता तो बघून मला असं वाटलं की यांना कधीच पाणी मागायचं नाही. पण पण त्यानंतर माझ्या लक्षात आलं की वरून जरी हा माणूस जरी असा असला तरीसुद्धा त्यानंतर आत्ता पाच वर्ष झाली त्यांनी कधी आम्हाला डिपार्टमेंटमध्ये पाण्याची कमतरता किंवा चहाची कमतरता कधीच जाणवू दिली नाही. त्यामुळं पहिल्यांदा अगदी सुरुवातीला झालेला जो काही गैरसमज होता तो खरोखरच त्यांची त्यांची जी काही प्रवृत्ती, चांगलं वागण्याची प्रवृत्ती आहे, फक्त दाखवताना ते झटका मारतात पण आतून खूप चांगले आहेत. आणि त्यांच्या निवृत्तीमुळं खरं तर आमचे जे दोन मेंबर आहेत, सहकारी आहेत पदार्थ विज्ञानातले, मुख्यत्वे करून सोमनाथ नायकवडी आणि दुसरं अमित, त्यांना उद्यापासून खूपच हुरहुर लागेल. का तर त्यांचं आणि त्यात सदामामांचं दररोज काहीतरी चालू असायचं कामावरून वगैरे असं, तर चेष्टा मस्करी चालायची, पण ठीक आहे. तर सदामामांना पुढील आयुष्यामध्ये चांगलं आरोग्य मिळो, त्यांना अंगा खांद्यावरती नातवंड खेळू देत, त्यांच्या अगदी आनंदात त्यांचा सगळा प्रवास सुख जावो अशी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.